नमस्कार, आपण पाहत आहे लोकराज्य News 24. पाहूयात महत्त्वाची बातमी. शनिवारी कात्रज चौक तसेच कात्रज कोंढवा रोड या ठिकाणी पुणे महानगरपालिका आयुक्त, महानगरपालिकेचे अधिकारी तसेच आमदार योगेश टिळेकर यांचा पाहणी दौरा होता. या दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांच्याकडून 25 ते 30 कार्यकर्ते घेऊन आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनादरम्यान वसंत मोरे आणि त्यांच्यासोबत असलेल्या समर्थकांनी घोषणाही दिल्या होत्या. कात्रज चौकातील संजय गुगळे यांची 39 गुंठे जागा पालिकेनं ताब्यात घेऊन मोबदला म्हणून 21 कोटी रुपये दिले. मात्र प्रत्यक्षात जागेवर 39 गुंठे क्षेत्र भरत नसून 50 वर्षांपूर्वी ताब्यात आलेल्या पंपिंग स्टेशन आणि राजीव गांधी प्राणी संग्रहालयाची जागेचे पैसे दिले का? पालिकेने पैसे दिलेली जागा मोजून दाखवावी. या सर्व प्रकारची वरिष्ठ स्तरावर चौकशी करून दोषींवर कारवाई करावी. तसेच 1972मध्ये कात्रज गावठाण लगतचा दुष्काळात तयार झालेला आणि उपयुक्त रस्ता निवासी झोन होतो कसा? गावाचा रस्ता बंद करण्याची दिवा स्वप्न पाहू नका, असा इशारा शिवसेना उबाठाचे नेते वसंत मोरे यांनी दिला होता. तसेच उपस्थित अधिकाऱ्यांना याचा जाब विचारण्यात आला होता. त्यानंतर वसंत मोरे यांच्यावर भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन येथे कोणतीही परवानगी न घेता आंदोलन केल्याबद्दल जमावबंदी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.